गंगी की राजश्री, कोण जास्त खमकी?
राजश्री खमकी आहे जास्त.
नाटक की सिनेमा?
सिनेमा.
समाजकारण की राजकारण?
समाजकारण.
राजकारणात एंट्री जर मिळाली तर पहिला मुद्दा काय घ्या?
कशाला घ्यायची एंट्री?
नको का? स्वतःसाठी एकटा वेळ मिळाला तर काय करता?
वाचन करते, गाते, प्रवास खूप करते.
अच्छा. अच्छा, आवडीचं गाणं कोणतं आहे?
खूप गाणी आहेत.
एखादं गुणगुणून दाखवा.
नाही, गुणगुणायला नका सांगू, मी आधी प्रॅक्टिस करेल, पुढच्या इंटरव्ह्यूत गुणगुणेल.
तुमची आवडती अभिनेत्री?
जो सॅडनेस, स्मिता पाटील, मीना कुमारी, नाना पाटेकर, किशोर कुमार पण.
अभिनेता? सहकलाकारांबरोबर जास्त मजेशीर कोण आहे?
हँड्स डाऊन मकरंद अनासपुरे.
राजकारणातली आवडती व्यक्ती?
खूप आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसजी, माननीय दिलीपरावजी वळसे पाटील आणि अजितदादा पवार.
तुमचे आदर्श कोण आहेत?
माझे वडील.
चहा की कॉफी?
चहा.
शाकाहारी की मांसाहारी?
शाकाहारी.
आवडतं फिरण्याचं ठिकाण कोणतं आहे?
हिमाचलमध्ये कुठे?